पाकिस्तानातून भारतात आलेली seema haider आणि सचिन यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये सीमाला विचारण्यात आलं की सोशल मीडियावरती व्हिडिओ बनवून ती किती कमवते. याला उत्तर देताना सीमानं सांगितलं की आम्ही चांगले पैसे कमावतो, ज्यावर आमचं कुटुंब चालतं आणि आम्ही आमच्या मुलांसाठी सेव्हिंग देखील करतो. YouTubeवरून होणाऱ्या कमाईबाबत सीमा म्हणते, ते खाजगीच राहून द्या, नाहीतर लोक ओरडतील की एवढे कसे काय जास्त पैसे कमवता. आम्ही बऱ्यापैकी कमाई करत आहोत. आम्ही मुलांना चांगले शिक्षण देत आहोत. सीमाला भारतात येऊन जवळजवळ एक वर्ष झालेलं आहे. यावर सीमानं सांगितलं की सचिनने तिला सोन्याचं लॉकेट देखील भेट दिलेलं आहे. मुलासाठी चांदीचे आणि पितळेचे ग्लास देखील आणलेले आहेत. मुलं त्यातच दूध पितात. हे प्रेम आहे, कोणताही दिखावा नाही. YouTubeवर खूप मेहनत करावी लागते. आमचे व्हिडिओ viral होत आहेत. आम्ही फार काही केलेलं नाही, असं सीमानं म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे सचिन आणि मी कधी यूट्यूबर होऊ असं कधी वाटलं नव्हतं. ही सर्व देवाची कृपा आहे. YouTubeवर खूप मेहनत घ्यावी लागतं, असं देखील सीमानं म्हटलं आहे. सीमानं सांगितलं की शॉर्ट्सच्या 1 लाख व्ह्यूजसाठी $1 म्हणजे जवळपास 80 ते 82 रुपये मिळतात. तर तुम्ही एखादा लाँग व्हिडिओ म्हणजेच 5 ते 6 मिनिटाचा व्हिडिओ जर पोस्ट केला तर 1000 मागं 25 रुपये मिळतात. जे लोक खूप चांगली कमवतात त्यांना दोन गोष्टी असतात. एक म्हणजे जाहिराती मिळवायची असतात आणि दुसरं म्हणजे प्रमोशन करायचं असतं. मित्रांनो, seema haiderनं एका शॉर्ट्सची आणि व्हिडिओ अपलोडची एका व्हिडिओची कमाई आपल्याला सांगितली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.